पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनानिमित्त माझी सरकारला ही विनंती आहे की नागपूर आणि अमरावती जिल्हा हा संत्रा उत्पादकासाठी महत्त्वपूर्ण जिल्हा मानला जातो आणि सर्वात मोठा संत्रा अमरावती जिल्ह्यात उत्पादित केला जातो. त्यामुळे परिसरात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि जिथे उत्पन्न होतो तिथेच त्यावर जर प्रक्रिया होऊन ट्रान्सपोर्ट जर चांगल्या पद्धतीनं झालं तर कदाचित या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि अनेक बेरोजगार युवकांना, विदर्भातील युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की संत्रा प्रक्रिया प्रकल्प येथे उभारून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी मी या प्रसंगी करतो आणि सरकारला विनंती करतो की पावसाळी अधिवेशनात सरकारने शेतकऱ्यांच्या, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं हीच माझी नम्र विनंती आहे. माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेब या सर्वांना माझी विनंती आहे की कृपया तुम्ही अमरावती जिल्ह्यातल्या पंचतारांकित एम I D सीकडे लक्ष वेधावं आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावे हीच पुन्हा विनंती करतो.
स्लो घेतात.